बोलू द्यावं. अहो राहणार हो, कसं कुत्र्या शेणूक यावं, बोलू द्यावं. हा? काय होणार ना हो? हा? हा? काय होणार?
हो गावा.
काय बोलावले का? पण तुम्ही कशासाठी मला बोलावले?
इव मोठ्यात भवानी.
अहो, कशासाठी बोलावले तुम्ही?
अमावस्या कवाना तुमच्या दारात येऊन येऊन आडून आडून आमचा गच्चा बसला.
हो.
कुठे होतेस तू?
अहो पोरीनो, तुम्हाला नाही माहिती का?
नाही माहिती ना.
अहो पोरीनो, घरामध्ये माझी नवरेश उठलं होतं ना, ती दाबत बसली मी.
हा. हा. ए, काय दाबत बसली तू?
अहो पोरीनो, डोकं.
मग अशी म्हण ना.
हा.
अमावस्या तुम्हाला माहिती नाही?
हो. नाही ना.
आय दिवस कोणतं?
गुरुवारच्या.
बाजार कुठला?
माधुरीच्या.
मग आम्हाला बाजारला जायचंय.
हो का?
तुझी तयार झाली का हो?
अहो पोरीनो, अहो हाड करायला कुत्रा नाही, तीर करायला माजर नाही, हाती नको पादरी कादा बाजू नाही लेव तरी काय नाही खेव तरी काय को पोरीनो.
हा. नाही. बाजार नाही. अहो मावशी आत्या, भगवंतानी आमच्या जवळ काही कमी केले नाही.
हो.
थोरलं मठ आम्ही घेणार आणि धाकलं मठ तुला देणार.
हो का?
हा ना.
अहो पोरीनो, रस्त्याला जाता जाताना झाट लागलं, माठ फुटला तर कोणाचं नुकसान होणार?
हा. आमची होणार.
हो का?
हा ना.
तर चला पोरीनो.
चला लवकर चला गो.
हो.
हा.
अहो तुम्ही नवऱ्याची नाव नेसली काय, घेतली काय, सासरी काय सांगावं लागेल पोरीनो.
असं ना सांगावं लागेल ना.
हो. मग
हा पोरींनो लवकर सांगा.
अगं मावशी आत्या, काय बा?
हो. अहो तुम्ही नेसली काय, घेतली काय ते सांगावं लागेल ना पोरीनो.
आता सांगू का?
नाही उद्या सांगा, लोक उठी जाती नंतर सांगतो. अहो बरं सांग ना वा.
पायाचं पंजन, हाताची बांगडी, डोक्यामध्ये फुलाचा गजरा.
हा, पायचं पंचन, हाताचं बांगडे, हा डोक्यामध्ये गथडा,
माझ्या साडीचं नाव सांगू का? काय डोक्यामध्ये गजरा
हा गजरा, हा हा हा
आणि माझ्या साडीचं नाव सांगू का?
हा.
कुछ कुछ होता है.
अबा बाबा बाबा ए नाव बाई, तुला कुच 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 होय आणि मला कधी कुच कुच होईल ना हो?
हा. बारीक आहात ना तू, वाचित होईल.
नाव बाई, मग मशना समजाईन तो होईल ना हो?
हा.
आवाज आता नाही मावशी आत्या, ती लहान मुली आहे ना, म्हणजे तिचे साडीचं नाव आहे ते.
हा हो. हो का? म्हणजे साडीच नाव आहे का?
हा ना.
मला वाटलं दुसरं काय असेल.
अहो तसं नाही, म्हणजे नवीन फॅशन निघाली ना.
हो का?
हा ना.
हो, लावतो नंबर.
मावशी आत्या, काय ग, मला पण विचारली का?
हो. नाही, तुम्ही बापाला विचारले.
हे?
हा, लवकर सांगू.
मावशी आत्या, आज मी काय नेसली का?
हो. काय नेसले?
मी मेकअप करायला असं बसली बर का?
हा हा हा.
मग असं असं करायचा, असं असं लावायचा, असं असं करायचा, असं असं लावायचा, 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 लावायचा.
अशा अशा करायच्या, अशा अशा लावायच्या, अशा अशा करायच्या, अशा अशा लावायच्या, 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 लावायच्या.
ए बावळट, अहो तसं नाही का?
हा.
अहो मेकअप करायला असं असं करायचं, आरसा.
अशा हा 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 हा.
मग कुंकूची डबी राहते ना, असं पाठीमाग असं असं करायचं, असं असं लावायचं. नाही काय मग नाही का मावशी आत्या?
हे तसं आहे का? मला वाटलं काही दुसरं असेल काही लावायचं. हा हा हा, पाहिजे.
नाही. अहो पाहिजे पाहिजे फोटो चलाली, हाताची बांगडी, डोक्यामध्ये गजरा, दही दूध ताक खाऊन चालेल ठामका मात्र बाजारला.
हा. हो. हा. हो का?
अहो झाली तयारी मावशी आत्या, सगळ्यांची झाली.
हो, झाले. हो. हो, चला.
चला लवकर, बाजारला उशीर झाली.
हो.
चला ग. काय ग, आम्हाला लहान लहान तरुण तरुण मुलीला विचारले, तू केव्हा सांगणार आहे का?
काय? आपण माझ्या म्हातारे संसार सगळा दिसतंय ना.
हा. अहो तसं नाही, जुना ते सोनं असेल, लवकर सांगा.
हो. मग सांगावं लागेल का?
हा ना.
हो, चालेल परिणव.
हा.
हा परिणव, मी डोक्याला लावली डांबरेल.
काय ग? डांबरेल म्हणजे कसं काय डांबरेल लावली तू?
मी तेल राहतो तेल.
असं ना?
हा.
हो.
गळ्यामध्ये घेतलं मोठीसे टायर.
काय ग, मोटरीचं टायर?
हो.
अव मावशी आत्या, तू मोटरीचं टायर घेतली, आधी रस्त्याला चालताना आता रोड लय खराब आहे, त्याला काटा टोचला तर पंक्चर झाला तर?
हा. हो. हा. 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 नाही माहिती का तुम्हाला?
नाही माहिती.
अहो परीन, या अशा जीवन जीवन पोऱ्या बोलाडी घेवा ना आणि गच्च गच्च बरी मंगा ना.
हा. हा. काय ग, आजू काय घेतली का?
अव्वा अव्वा. आपण मी नेसली गोदड.
हा. गोदड, सूट पॅन्ट, under pant, motor pant, जांग्या.
गोदड का सूट पॅन्ट, सूट पॅन्ट का under pant, under pant का motor pant, motor pant का जांग्या आणि चालले बाई मागे तुंग्या.
चला ग.
गुरुवारचा दिवस आणि त्यांच्यासोबत थट्टा मस्करी करणार. ज्याप्रमाणे काँग्रेस सरकारचा नाका आहे, त्याप्रमाणे माझा पण नाका आहे. मला तरी कोणी म्हणतात नंददेवाचा पुत्र, कोणी म्हणतात यशोदा देवकीचा पुत्र, परंतु माझ्या भाषामध्ये स्वतंत्र कृष्ण आहे. हा गवळणी जाताना पाहिली पण येताना पाहिलं नाही. मी काय करणार? माझ्या बालपणीचा मित्र सुदामला मी बोलवणार आणि हा काम त्याला संपणार. अरे सुदाम, अरे सुदाम, अरे सुदाम!
नमस्कार नमस्कार देवा, नमस्कार.
अरे सुदाम, अरे घरामध्ये काय करत होता रे?
हा. हा?
घरामध्ये काय करत होता?
कोंबडी सुटी होऊन तिने पाचरा पुंज.
अरे कोंबडी कोंबडीच्या पाचरा पुंजात रे.
कोंबडीना पाचरा नाही पुंजत.
अरे कधीपासून? अरे काय करत होता?
हा देवा, काय नाही.
हो. अरे देवा, अरे सुदाम, अरे आज दिवस कोणता आहे?
हा. हा?
आज दिवस कोणता आहे?
आज दिवस, आज दिवस कोणता तुला माहिती नाही?
अरे कोणता आहे? नाही ना.
आज निघनेल तोच.
अरे त्यांचं नाव राहतो रे. अरे त्यांचं नाव राहतो.
हा हा, त्यांचे नाव
हा, अरे काय नाव आहे?
दिवस.
अरे त्यांचं नाव राहतो.
हा दिवस नाव ना?
हा.
हा दिवस.
अरे सोमवार, मंगळवार, बुधवार असं नाव राहतो रे.
हा, सोमवार, मंगळवार, बुधवार.
हो, काय नाव आहे रे?
हा.
अरे दिवसाचं नाव विचारतो मी.
हा दिवसाचं नाव.
हो.
हा गुरुवार.
गुरुवार.
हो.
अरे बाजार, बाजार.
हा पुळासी.
अरे माथुरीचा बाजार.
हा माथुऱ्याचा बाजार माथुरा.
अरे सुदाम, 16 17 108 गणित मला जाते माथुर बाजार. अरे हे बांधून आपला रंगवाळ आणायचे.
असं काय हरकत नाही देवा, जात आहे.
हो. हो, कोण कोण माहित आहे का?
हा कोवड्यात जणी होत.
हो, 16 17 108 गवळीचा मेळा.
16, 17, 18.
16 17 108 गवळीच्या.
108 गवळणी.
हो.
देवा, घर एकच बायको तर गाठानी धावडे गाठणी र.
हो. अरे तिथे काय कुस्ती खेळायचं आहे का?
त्यारी काही नाही करत.
अरे राधिका, गोपिका, यमुना, जमुना, चंद्रावरी, सत्यभामा.
हा हा, वा वा वा.
अरे काय रे?
काय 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 नाव?
अरे राधिका, गोपिका, यमुना, जमुना, चंद्रकला आणि सत्यभामा. अरे काय करतो रे?
देवा हळू बोला ना, हळू.
हो, राधिका. आणि दुसरी काय भुजी खा रे?
राधिका,
अरे राधिका, गोपिका, यमुना, जमुना, चंद्रकला आणि सत्यभामा.
राधिका, गोपिका, यमुना, यमुना, चंद्रवळा, योठो फुटे सोमा,
अरे सत्यभामा.
सत्यभामा.
आहा, हा देवाचा गंगाराम घे आणि गवळी आडवण्याचा प्रयत्न करा. हा
वा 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 वा.
हो, लवकर जा, आपल्या कामाला लागा. हा
त्याला धरून बांधून मी आपल्या गोकुळमध्ये घेऊन येते.
हो, लवकर जा आणि कामाला लागा.
जात आहे देवा.
काय गे मावशी आत्या? कुठे का? आव बाई, लवकर चला, बाजारला उशीर झाले. इकडे तिकडे बघायचं नाही, सरळ जायचं बाजारला. चला लवकर, घ्या दूध.
मावशी आत्या, इकडे ये ग, इकडे आवाज आला ना.
आप कसा आवाज आला?
अहो ए राधिका म्हणे, थांबा ग थांबा.
आपण नो.
हा.
नाही ना, अभी राधिका नाही ना.
असं ना?
आपी गोपिका. आपण इकडे इकडे बघायचं नाही.
असं ना?
हो.
मग चला लवकर, चला ग, चला चला.
अगं मावशे, अगं इकडे आवाज आला ना.
हो, काय का? आपण नाही ना, हो, वळता पण टपा टपा पडते ना.
अगं गोपिका म्हणून आवाज आला.
असं का?
हा.
आपण नो.
हा.
अभी राधिका नाही.
नाही.
अभी गोपिका नाही.
नाही.
अभी सोत्या नवराच्या बायका.
असं का?
हा.
आपण आपल्या सौत्या नवऱ्याच्या बायका.
हा. हा, इकडे तिकडे बघायचं नाही, आपल्या आपल्या रस्त्याला घाई घाई चाला.
हा, चला.
बायका नाही रे. हा? तुला बायका नाही रे. हा? बायका नाही तुला. हा? बायका, बायका तुला.
काय रे? ए.
ए गुराची गांडी.
ए, कोणाला कोण काय म्हणते?
काय रे?
ए!
आई आई आईला काय नाही करावं आम्ही.
ए!
तुला बायका, बायका तुला. हा?
आम्ही
तुला बायका नाही रे. ए!
काय रे? काय बघू राहिला तू?
हा, काय नाही.
काय बघू राहिला? आम तुमची बायका का? तुमची बायका आहे मी.
काही
हा?
हा बाई, काय थांबा.
ए, तुझी बायका आहे का?
तुम्हाला
बोलायची पद्धत.
राधिका करून हाका मारलं, गोपिका करून हाका मारलं.
हा.
तुम्ही म्हटलं काय, आम्ही म्हणे सौत्या नवऱ्याच्या बायका, म्हणून मी नवऱ्याच्या बायका करून हाका मारलं ते.
मग? ए, आम्ही आमचे नवऱ्याचे बायका, तुझे नाही.
हा, माझे नाही.
ए, काय रे?
तू ये काय नाही.
तुझे बायका नाही रे, तुझे नाही रे. हा? हा?
आई तुला ताईनं मरता फोडूच मुया.
आव, कोण आहे तुम्ही? रस्ता अडवण्याचं कारण?
हा नाही.
हा.
मला नाही ओळखलं?
काय?
कृष्ण देवाचा सुदामा.
कृष्ण देवाचा?
सुदामा.
अहो सुदामड्या बादामड्या तीन तांबड्या कांदा गडबड भाबड देवला का?
ए!
काय सुदाम राहते काय माहिती तुला? देवाचा सुदाम असं काय? देवाचा सुदाम राहते.
हा, तुम्हाला इथून मी कधी पुढे जाऊ देणार नाही.
का बरं? का बरं?
हा, देवाचा ऑर्डर आहे.
आव.
गोकुळचा दूध दूध गोकुळमध्ये खपायला पाहिजे.
आव सुदामा.
कधी बाजार जाऊ देणार नाही मी.
असं?
हा.
आव, खरोखर तुम्ही देवाचा सुदाम देव ना?
हा.
मग तुमचा देवाला स्वतः यावं लागेल, आम्ही काही असं येणार नाही.
असं?
हा, आम्ही तरुण तरुण मुली आहे, आमच्या जवळ मावशी आत्या आहे.
हा. मावशी आहे, बरोबर आहे, पण तिला बी आंघोळी घाला जरा.
ए.
अंग धुवा बाईला.
अहो, म्हातारा संसार आहे तिचा.
आई माखे दिसते, आई माखे लागते.
तुमच्या देवाला स्वतः यावं लागेल.
काय हरकत नाही, इथून जायचे नाही.
अहो, नाही जाणार.
थांबा.
इथं थांबो.
हा, जर पुढे गेली तर?
नाही जाणार.
हा, नाही तर म्हातारीला पुढे जाऊ देणार नाही, नाही तर माझा दांडा आडवा करून देईन.
ए. ए, आम्ही मोडून टाकू.
हा, नाका बंद करून देईन.
असं?
हो.
अहो, लवकर जाय पण.
मी तोडीन मी.
हा, माझा तो दांडा तोडायला तू, माझा दांडा मी वेल्डिंग करून घेईन.
काय रे, काय बोलतो?
तरी तुम्हाला अडवणार असं.
हा, असं. अहो सुदामा, जातो तू?
हा, जा.
परत जातो ना? मग आमच्या पोरीचा एक निरोप आहे, तो पण घेऊन जाय.
निरोप आहे?
हा, चल पोरी, निरोप सांगा. हा.
ओय, मी जशी म्हणेन तशी तुला म्हणावं लागेल बरं का?
वा, वा, वा.
मग?
बाई, तुम्ही बी बाजारी निघाले.
हा.
बाई, तू बी निघाली.
मग?
वा, निघाली.
ओय.
निरोप, निरोप.
हा, निरोप. बाई, तू मागच होत हा.
ओ, टाईट.
हा?
टाईट.
काय टाईट करू?
ओ, हात ना.
हा, आता बोंबला, हा? हा, नाही तर मी लय अडाणो आहे. मी काही बी टाईट करता बशी.
नाही, नाही, टाईट नको टाईट करू, हात टाईट कर बस. टाईट.
हा, टाईट.
अभी लड्डू.
अभी लड्डू.
जाबी लड्डू.
काय झालं? काय होईना हो?
काय जोराने दिलं ना?
कुठे?
आई, आई,
ए, ती पैसा देतो. मला दे रे, दे रे. थोडी औषध दे रे, दे, दे रे, दे रे. ती पैसा काय दे, दे रे, दे, मला दे.
तुला मारू नको ना.
मारू ना बाई. आता मग अकेशाला हेरू.
हा.
अकेशाला दोन दोन आई, आई म्हातारीला एकच कसे हो?
अहो सुदामा, मस्करी करू नका. ती आजारी झाली ना, त्यांच्यामुळं.
ती आजारी होई नाही?
हा ना.
तर एक मरी घ्या.
अहो, तसं नाही. तुला कळत नाही का?
मला नाही कळलं बाई, मला नाही खबर.
अहो, ती आजारी होती ना, त्याच्यामुळे तसं झालं असं.
आजारी?
हा.
मग तर येणार तर अशा काही एक मरीच घे.
हा, देवा.
आणि थोडं काही नाही.
हा.
थोडीच मला दग लागणी. अखे सगळे तुम्ही दूध डेअरी मग बरोबर दूध देते त्यावेळेस, पण हिला खोटी आहे हवी.
आय, माझी मावशी आती आहे, तुला कसं काय बोलतो ना, सांग ना. मग, अहो, हळूहळू मारायचं ना, हळूहळू करायचं.
हळूहळू.
मग? अभी लड्डू.
आजू तो बी आठवले.
अहो, अभी लड्डू.
तू नाही.
मावशी आत्या, थांब ना, नंतर बोल तुम्ही.
हा हा, हिला सांगितलं, हिनं लाडू मचरी टाकी टाका.
अभि लड्डू, जाबी लड्डू, तुम्ही तेव्हाचे खाल्ले गुडू मुडू.
अभि लड्डू, जबी लड्डू,
काय तुमच्या बराच होता की ये तेव्हा आम्ही थांबत
देवाच्या खालचं तुम्ही गुट्टू मुटू.
अभि लड्डू, जबी लड्डू.
हा हो ना.
तुम्ही म्हटलं देवाचं खाल्ला गुडू मुडू.
माझा बी निरोप घेऊन जाय देवाकडे.
तू ना बी
हा.
सरळ माणूस राहते ना, मग निरोपली जा हई, तू तर अर्धा जवळ.
आता तसं नाही ना, हा मस्करी नको करू.
हा, वा वा वा, शाबाश.
माझा निरोप देवाकडे घेऊन जाय. हा, मी म्हणेन ते तुला म्हणायचंय. हा. अहो तसे नाही ना, माझी मागे म्हणायचे तुला.
ओके.
अहो काही गांडाला पाहिजे ना काय रे? ए! ते गांडाला पाहिजे ना.
तू न्यायने तू इथं मग सांगस ना, माने मागे म्हण.
मी म्हणे नंतर.
हा, नंतर म्हणायचा तासा बोमला.
ए मुकाबला मुकाबला गेला, मुकाबला मुकाबला गेला, ओ गेला, ए मुकाबला मुकाबला गेला, ओ गेला, मुकाबला मुकाबला गेला, ओ गेला. तुम्ही भाऊजला, तुम्ही बहिणीला, तुम्ही बाजला, तुम्ही आईला, तुम्ही बायकोला, तुम्ही.
तू न्याय काकीसला, तू न्याय जिजीसला, तू न्याय नाही तू न्याय.
ए, काला मारायला आजूबाजूला कसं मारला?
मग ती काय बोल राहिली ती पाय ना, माझ्या आईचं नाव घेती, बाबाचं नाव घेती.
काय बोल राहिली? आवत तसं नाही, निरोप आहे तो तुमच्या देवासाठी.
भाव निरोप
हा ना. अहो सुदामा,
असेच निरोप द्यावी काय जो एक मरी गया.
खरोखर तुम्ही सुदामा आहे.
हो सुदामा,
हा. अरे जाय रे जाय रे जाय रे सुदामा, परत माघारी. जाय रे जाय रे जाय रे सुदामा, परत माघारी. ए, काय रे,
नमस्कार करा.
तुला जायचं आहे ना देवाकडं?
हा जायचं. हो.
मग थांब ना. अरे जाय रे जाय रे जाय रे सुदामा, परत माघारी. तुला नाही आवडणारी आम्ही गवळण, तुला नाही आवडणारी आम्ही गवळण, तुला नाही आवडणारी आम्ही गवळण जाणारी. तुला नाही आवड नाही आवड गवळ जाणारी. तुला नाही आवड नाही आवड गवळ जाणारी. तुला नाही आवड नाही आम्ही गवळ जाणारी. तुला नाही आवडणारी आम्ही गवळ जाणारी. तुला नाही आवडणारी आम्ही गवळ जाणारी. तुला नाही आवडणारी आम्ही गवळ जाणारी. तुला नाही आवड नाही आवड गवळ जाणारी. तुला नाही आवड नाही आम्ही गवळ जाणारी. तुला नाही आवड नाही आवड गवळ जाणारी. लहान लहान पोरी आम्ही जाते बाजारी. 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 जाते बाजारी ग जाते बाजारी. जाते बाजारी ग आम्ही जाते बाजारी. ए, जाय रे जाय रे जाय रे सुदामा, परत माघारी. तुला नाही आवडणारी आम्ही गवळ जाणारी. तुला नाही आवडणारी आम्ही गवळ जाणारी. तुला नाही आवडणारी आम्ही गवळ जाणारी. तुला नाही आवड नाही आवड गवळ जाणारी. तुला नाही आवड नाही आम्ही गवळ जाणारी. तुला नाही आवड नाही आवड आम्ही गवळ जाणारी. अहो सुदामा, तुमच्या देवाला स्वतः यावं लागेल. लवकर तुमच्या देवाला पाठवा इकडे.
काय हरकत नाही, त्याला मी घेऊन येते.
हो.
काय हरकत नाही, गवळणी येत नाही. त्यांनी काय सांगलं, तुमच्या देवाला स्वतः घेऊन या, पण मी इथून परत येणार आणि देवाला घेऊन येणार. पण तिने निरोप काय सांगा? आबी लड्डू, आबी लड्डू, जाबी लड्डू. तुम्ही म्हटलं देवाच्या गला.
केव्हापासून सुदामची वाट बघतो, आज सुद्धा पत्ता लागत नाही, परंतु येत असेल, वाट बघतो मी. अरे सुदाम, अरे सुदाम, कसा बदल जातो? अरे सुदाम, अरे अरे सुदाम, अरे सुदामा, अरे रडतो कसाले? अरे सुदामा, अरे माझा सुदामा, अरे सुदामा, अरे रडतो कसाले? अरे सुदामा, अरे सुदामा, अरे रडतो का हसतो रे? अरे रडतो का हसतो रे?
मलाच खबर नाही.
अरे गवळणी कुठे?
गवळणी आहे.
हो. कुठे आहे? अरे कुठे?
होतच नाही होत.
अरे काय बघतो रे? कुठे आहे गवळणी?
देवा.